नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत ब्लाऊज कटिंग. तर आपण 32 छातीमध्ये कटोरी ब्लाऊजची 4 ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णच बघा. तर हे एकाच कस्टमरचे चारही ब्लाऊज आहेत आणि कटोरीमध्ये ब्लाऊज शिवायचे आहेत. आता याच्यावर जर कटिंग दाखवायचे बोललं तर खडूनी आखता येणार नाही, तर मी हे पेपर पॅटर्न ठेवण्याची कटिंग करणार आहे. पण मी तुम्हाला दाखवते एकाच कस्टमरचे 4 ब्लाऊज आलेत. तर आपण हे दोन्ही ब्लाऊज एक कलरमध्येच आहेत, तर एकावर एक ठेवून आपण याची कटिंग करणार. हे डबल लेअरमध्ये आहे, बघू शकतात, आणि हे पण डबल लेअरमध्ये आहे. तर 32 छातीमध्ये आपण कमी जास्त उंची करू शकतो, मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले. तर उंची घ्यायची आपल्याला जवळजवळ 14 इंचाची, म्हणजे 13 इंचावर ब्लाऊज हा शिवून होईल. 32 छातीसाठी आपण शोल्डर टाकणार आहोत 5 इंच. मोंढ्यासाठी पण आपण 5 इंचच टाकायचं आहे, 4.75 5 जरी घेतलं तरी ठीक आहे. आपण एक लाईन आखून घेऊ. आता 32चा चौथा भाग येतो <clears throat> 8 inch. 8मध्ये आपण 2 इंच मिक्स करायचं आहे, हे आपलं लुजिंगसाठी असणार. आणि त्याच्यानंतर आपण 1.5 इंचावर एक मार्किंग करायची. अशा पद्धतीने, आणि 1 इंचावर आपण एक मार्किंग करायची. 1.5 इंच आणि 1 इंच हे कंपल्सरी माप ठेवा, ब्लाऊज व्यवस्थित येऊन जाईल. आता कंबर आहे 27 इंच, तर 27चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 13.5 हा दुसरा भाग येतो आणि चौथा भाग जवळ 1 पॉईंट कमी 7 इंच. आपण 7 इंच जरी धरलं तर काहीच हरकत नाही. त्याच्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन राहून जाते. आता जी 1.5 इंच शिलाई आहे आपण तिथं याला एक लाईन देऊ आणि ही लाईन आपण पूर्ण करू. आता आपण डायरेक्ट पेपरवर कटिंग न करता आपण डायरेक्ट कटोरी याच्यावरच काढणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, बऱ्याच जणांना डायरेक्ट पिसावर कटोरी काढता येत नाही, तर व्हिडिओ पूर्णच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कशा पद्धतीने कटिंग केली पाहिजे. याच्यासाठी कधी पण समजा आता नॉर्मल आपण कटिंग करीत असाल तर 80 पॉईंट कपडा लागतो, तर याला तुम्ही 90 घ्या, कारण आपल्याला याच्यामध्ये जी छोटी कटोरी निघते परत आपल्याला दुसरी कटोरी काढावी लागते.
आता 9.5 गळा घ्या, म्हणजे 9चा होऊन जाईल. 2.75 आपण गळा घेतलाय. आता वरती जेवढा घेतलाय तेवढा खाली जरी घेतला तरी चालतंय. अर्धा इंच वरती शिवण्यात जाईल तर गळा हा 9चाच होतोय. आता कस्टमरला हा चौकोनीच गळा लागत होता, तर मग मी चौकोनीच ठेवते. आता हा झाला आपला पाटेचा भाग. आता मी याच्यातून एक लेअर जरी घेतली तरी ठीक आहे, दोनची काही गरज नाही, कारण आपल्याला खालचा कपडा महत्त्वाचा आहे का आपण खालच्या याच्यावर दोन्ही पण लेअर ठेवतोय. आता मी कपडा असा पलटी करते म्हणजे आपल्याकडून जास्त कपडा जाणार नाही. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ॲडजस्ट करायचं आहे. आता आपण गळ्याला परत एकदा चेक करू. 2 इंच आपण गळा घेतला आहे तर आपण 2 इंचच गळा घेऊ. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचाचा. नंतर आपल्याला लाईन आखून घ्यायची आणि एक आपला गोल गळा नॉर्मल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपली 1.5 इंचाची शिलाई मार्जिन आहे, एक लाईन आखून घेऊ आपण आणि फ्रंट साईडला अर्ध्या इंचावर मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंच इकडच्या बाजूने ज्या साईडला आपण हुक लावतो आणि 2 इंच इकडच्या बाजूने आपण एक लाईन आखून घेऊ. अडीच अडीचला जरी लाईन आखली तरी चालते आणि नंतर मग याला थोडासा आकार देऊ क्रॉस पट्टीला, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टी आपण घेतली. आता आपल्याला कटोरी काढायची, तर जी ही लाईन आहे त्या लाईनपासून आपण 5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 5 इंचावर एक पॉईंट दिल्याच्या नंतर ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची. सरळ घेतल्याच्या नंतर आपण याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे कटोरीसाठी. पाहू शकतात, हे माप आपण चेक जरी केलं तरी आपल्याला ते माप 2.5 इंचावर जरी आलं पाहिजे. तर आपण थोडंसं वरती येऊया, 2.5 इंचावर आलंच पाहिजे, म्हणजे आपण व्यवस्थित आपल्याला हा शेप येऊन जातो. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पेपर कटिंग जर केली तर आपल्याला क्रॉस पट्टी आणि कटोरी ही वेगळी काढावी लागते. आता आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी काढायची गरज नाही, ज्या वेळेस आपण ब्लाऊज पिसावर कटिंग करतोय तर आपण 1 इंच न देता आपण याच्यातून 0.75 इंच जरी जास्त क्रॉस पट्टी घेतली तरी पण कवर होऊन जाते, कारण क्रॉस पट्टी जर आपण जास्त नाही दिली तर समोरचा पार्ट हा कमी होऊन जाईल आणि फिटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येऊन जाईल. तर हमेशा क्रॉस पट्टीमध्ये तुम्ही जास्त घ्या, 1 इंच किंवा 0.75 इंच जर जास्त झालं तरी चालेल, कारण हे अर्ध्याला अर्धच झाले. मी थोडंसं कटिंग करताना थोडंसं बाहेरच्या बाजूने कटिंग करते, म्हणजे कमी पडायला नको. तर पाहू शकतात आता आपण याची कटिंग केली तर आपल्याला क्रॉस पट्टी ही काढून घ्यायची. क्रॉस पट्टी व्यवस्थित निघली आपली. आता आपण कटोरी काढून घेऊ. तर पाहू शकतात आपण 32 छातीमध्ये खूप सुंदर कटोरी ब्लाऊज कटिंग केलाय. आता आपल्याला बदल काय करायचा आहे फक्त कटोरीमध्ये, बाकी जसं आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्ये आपण कटोरी काढू. तर कटोरी काढण्याची अतिशय सोपी पद्धत आहे, जे नवीन आहे त्यांनी लक्षात घ्या आणि जे माझे कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांच्या तर लक्षात आलंच असेल, तरी तुमच्या काही समस्या असेल तर नक्कीच कमेंट करा, हर एक कमेंटचं उत्तर देण्यात येईल. आता जशी कटोरी आहे तसं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर याचा मधला पॉईंट काढायचा आहे. मी मुडपलंय. आता 1 इंच बाहेरच्या बाजूने घ्या आणि 1 इंच इकडच्या बाजूने घ्या, दोन्ही साईड 1-1 इंच घ्या. ज्या वेळेस 1.25 इंच किंवा 1.5 इंच घेताय तर आपण कटोरी जोडताना कटोरीचा भाग हा मोठा होऊन जातो. 1 इंच एकदम व्यवस्थित आहे आणि ह्या पॉईंटपासून पण खाली 1 ते 1.25 इंच जरी घेतलं तरी पण कटोरी ही आपली व्यवस्थित येऊन जाते. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग केली, अगदी परफेक्ट अशी कटिंग केली. तर कटोरी अशा पद्धतीने वाढवली जाते. आपण डायरेक्ट ब्लाऊज पिसावर कटिंग केली याची. आता फेसबुकला माझं चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने यूट्यूब चॅनल आहे. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. माझ्या चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अगोदर बाकीचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का आपण कामाची पद्धत कशी आहे. बऱ्याच जणांचे कमेंट येतात का त्यांना जे यूट्यूब चॅनल आहे ते कोणतं आहे, तर Blouse Finishing ह्या नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे. तर ही निघली कटोरी. आता कटोरीमध्ये आपण टक्स कशा पद्धतीने दिला पाहिजे मी तुम्हाला ते पण सांगते.
आता 32 छाती आहे तर आपण 1.25 इंचाचा इकडच्या बाजूने घेतले आणि 1.25 इंच इकडच्या बाजूने घेतले. 3 इंचाचा आपण टक्स पॉईंट घेऊ. आपण खालीहून धरले ह्या लाईनपासून आणि नंतर इथं अशा पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे. आता हमेशाच आपण 1.25 इंच टक्सला घेतो असं नाही, चेस्टनुसार आपण टक्स कमी जास्त घेऊ शकतो. तर कटोरी झाल्याच्यानंतर, पूर्ण झाल्याच्यानंतर पाहू शकतात अशा पद्धतीने ती तयार होईल. आणि तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.